नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी रीना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
vaibhavwadi त वेंगसर घाटीवाडी नजीक अवघड वळणावर ट्रक व मोटारसायकल यांच्यात समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. यात मोटारसायकलस्वार प्रकाश शांताराम शेलार वय 55 राहणार कासार्डे हे जागीच ठार झालेत. हा अपघात शनिवारी झाला. अपघात प्रकरणी ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोवा राज्यात जाणाऱ्या कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील पर्यटकांच्या वाहनांना आता टोल द्यावा लागणार आहे. गोवा राज्याच्या एंट्री पॉईंटवर महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांच्या सीमेवर टोलनाके बसवण्याचे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी शनिवारी पार पडलेल्या पणजी गोवा येथील 3 राज्यांच्या प्रमुख मंत्री आणि रस्ते वाहतूक संचालकांच्या बैठकीमध्ये दिलेत. कोकण रेल्वे मार्गावर मंगळवारी दिनांक 26 डिसेंबर रोजी दुपारी 12:40 पासून 3 वाजून 10 मिनिटांपर्यंत 2.5 तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. रेल्वे मार्गाच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी खेडमधील कळंबणी बुद्रुक तसेच चिपळूण तालुक्यातील कामथे स्थानकादरम्यान कोकण रेल्वेकडून हा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. पिंगुळी म्हापसेकर तिठा येथे पोलिसांनी छापा टाकून 45,200 रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू जप्त केली आहे. या प्रकरणी संदीप चंद्रकांत गावडे वय 38 राहणार पिंगुळी नवीवाडी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई kudal पोलिसांनी शनिवारी दुपारी केली आहे. sawantwadi शहरात नाताळ सणाची जोरदार तयारी ख्रिस्ती बांधवांमध्ये सुरू झाली आहे. शनिवारी सायंकाळी sawantwadi शहरातून ख्रिस्ती बांधवांनी नाताळ शोभायात्रा काढली. या शोभायात्रेमध्ये अंदाजे 12 वाड्यातील वेगवेगळ्या आकर्षक देखाव्याचे रथ तयार करण्यात आले होते.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.